हॅलो, नमस्कार. मी अंजली, अंजली रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण तयार करणार आहोत मस्तपैकी कुरकुरीत अशी कांदा भजी. चला तर मग वळूया आपल्या रेसिपीकडे. तर सुरुवातीला मी 5 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. ते कांदे स्वच्छ धुतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इकडे जिरे घालायचे आहेत 1 चमचा, हळद 1 चमचा घेतलेली आहे मी, धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ घालूया. आलं लसूणची पेस्ट 1 चमचा घेतलेली आहे आणि आपल्याला लागेल तसं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. बेसनचं पीठ आपल्याला हवं तेवढं घ्यायचं. सुरुवातीला थोडंसंच पीठ घालून आपण एक 5 ते 10 मिनटं ठेवायचं. त्यानंतर कांद्याला पाणी सुटतं आणि हवं असेल तरच आपण पुन्हा एकदा बेसनचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं, नको असेल तर नाही घालायचं. इकडे मला लागलेलं आहे बेसनचं पीठ, त्यामुळे मी ॲड केलेलं आहे पुन्हा एकदा 10 मिनिटानंतर. आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून मी हे सर्व पीठ आता एकत्र मिक्स करून घेणार आहे. पीठ एकदम मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा 5 मिनिटं ठेवूया आणि त्याच्यामध्ये आपण ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर मी इकडे सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर आपल्या घरातला लाल तिखट मसाला वापरायचा आहे. पुन्हा एकदा आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. आणि पीठ तयार झाल्यानंतर आपण कढईमध्ये भजी तेलामध्ये तळून घेऊया. खूप छान होता ती रेसिपी कांदे भजीची. बाहेर पाऊस पडत असेल तर मस्तपैकी आपण घरामध्ये कांदा भजी तयार करू शकतो. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरात तयार केलेली कांदा भजी खूप छान होतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि माझं हे नवीनच चॅनल आहे Anjali recipes म्हणून, तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहण्यासाठी अंजली रेसिपीजला सबस्क्राईब करावं लागेल.
आणि लाईक करा आणि सर्वांना शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझी रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला कशी वाटली. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला इकडे कांदाभजी तळून दाखवत आहे. कांदाभजी घातल्यानंतर थोडीशी ब्राऊन कलरची होईपर्यंत खरपूस अशी भाजून घ्यायची आणि छानपैकी अशी आपली तयार झालेली आहे कांदे भजीची रेसिपी. Thank you, bye.